झालंच पाहिजे. कामगाराची वागणूक मिळालीच पाहिजे. कामगाराची वागणूक मिळालीच पाहिजे. आशांना वेतन झालंच पाहिजे.
मुंबई - नाशिक महामार्ग शहापूरजवळ सीटू संघटनेच्या कामगारांनी केला बंद. शहापूरमध्ये भारतीय ट्रेड युनियन केंद्र अर्थातच सीटू कामगारांचे आपल्या विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन. देशातील 10 राष्ट्रीय स्तरावरील कामगार संघटना व विविध क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या फेडरेशनसी कामगार कष्टकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा 12 मागण्यांसाठी यापूर्वीही देशव्यापी संप केला होता. मात्र भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकारने या मागण्यांबाबत कुठलीही दखल न घेता या मागण्यांबाबत कामगार संघटनांशी चर्चा देखील केलेली नाही. उलट कामगार हिताचे असलेले तुटपुंजे कामगार कायदेही केंद्र व राज्य सरकार यांनी मोडीत काढले आहेत. त्यासाठी शहापूर तालुक्यातील औद्योगिक वसाहतीतील कामगारांनी आपल्या रास्त मागण्या सरकारने मान्य कराव्या यासाठी आंदोलन पुकारले होते. शहापूर तालुक्यातील कंपन्यांमध्ये चालू असलेली कॉन्ट्रॅक्टर पद्धत बंद झाली पाहिजे आणि मोदी सरकारचा निषेध करत मुंबई नाशिक हायवेवर बसून आंदोलन चालू करण्यात आले.
साहेबांनी जेवढा वेळ दिला तेवढ्या वेळात आपला कार्यक्रम उरकायचे. फक्त कोणी गचरी करून बसू नका, सर्वांनी मोकळं बसून घ्या, पूर्ण दोन्ही रस्ते. आणि दुसरं, कुठल्याही गाडीवाल्याला त्रास नाही होणार, कारण गाड्या तर बंद राहणार आहेत, पण अनुचित प्रकार करायचा नाहीये. साहेबांना आपण शब्द दिलेला आहे. कामगार कष्टकरी एकजुटीचा.
आवाज दो, आवाज दो, कामगार एकजुटीचा. आशांना वेतन.
तसेच शिवम स्टील व स्पार्टन इंजिनिअरिंग भूमिपुत्र कामगारांचे प्रश्न सोडवून त्वरित कामावर घेणे आणि कामगार कायद्यातील मालक धार्जिणेबद्दल त्वरित मागे घेणे, ITI diploma degree झालेल्या तरुणांना स्थानिक कंपन्यांमध्ये 80% या प्रमाणात रोजगार उपलब्ध करून देणे अशा अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले होते.
कामगार कामगार जे आहेत ते पगारवाढीचा करार विलंबित आहे, प्रलंबित आहे, परंतु व्यवस्थापन त्याच्याशी कुठल्याही पद्धतीची चर्चा न करता आम्हाला संघटना काढून घेण्यासाठी दबाव देत आहे. मूलभूत हक्कासाठी आम्ही लढतो, त्यासाठी आम्ही या आंदोलनात सहभागी झालोय. मी तुमच्या माध्यमातून आणखीन एक आमच्या मालकाला एक व्यवस्थापनाला इशारा देतोय, येत्या या दिवसात जर आमची दखल घेतली नाही तर पुढच्या काही दिवसात तीव्र आंदोलन करून त्याला आमची कार्यालयावर घेरावा घालून आणि कार्यालयाच्या बाहेर निघून देणार नाही.
या आंदोलनात काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आंदोलन ठिकाणापासून 1 किलोमीटर अंतरावर पोलिसांनी गाड्या रोखून ठेवल्या.
निर्माण केला पाहिजे आणि येथील गरीब कष्टकरी कामगार वर्गाला न्याय दिला पाहिजे. मीडिया यांना सर्वांना मी धन्यवाद देतो. आपण आमच्या कामगार कष्टकरी वर्गाच्या न्याय हक्काच्या लढाईत उतरलेले आहेत. अजून काही मोर्चा संपलेला नाहीये. आपल्याला नॅशनल हायवेवर जाऊन तिथे सरकारचा निषेध करायचे, त्याचं सुद्धा तुम्ही चित्रीकरण करावं. आम्ही साहेबांना शब्द दिलाय, आम्ही काय इथे काही जास्त त्रास कोणाला देणार नाही. हा, तर साहेबांनी सुद्धा आम्हाला सांगलंय का थोड्या वेळासाठी तुमचा निषेध व्यक्त करा. जिंदाबाद. सर्वांना विनंती आहे, बॅनरच्या समोर कोणी चालू नका, थांबा, बॅनर पुढे जाऊ द्या, बॅनर पुढे जाऊ द्या.
शहापूरचे तहसीलदार रवींद्र बाविस्कर आणि DYSP Dilip Sawant यांच्या मध्यस्थीने येत्या 8 दिवसात मागण्या पूर्ण केल्या जातील या आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले.
शहापूर विभाग आपल्याला आश्वासन देतो की सीटूच्या तर्फे दिलेलं निवेदन तहसीलदार साहेबांनी स्वीकारलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही सरकार दरबारी करू.
आता आपल्याकडे इकडे निवेदन घेण्यासाठी शहापूर.
झालंच पाहिजे. सन्मानाची वागणूक मिळालीच पाहिजे. सन्मानाची वागणूक मिळालीच पाहिजे. आशांना वेतन झालंच पाहिजे.
Bureau report, Shahapur Majha.